G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महिला बचत गटाच्या तीन दिवसीय विक्री प्रदर्शनाचा समारोप, उत्कृष्ट महिला बचत गटांचा प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन सत्कार. हिंगोली इथं महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं नऊ तेजस्विनी महाराष्ट्र रा- ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत महावीर उद्यान इथं आठ मार्च ते दहा मार्च तीन दिवस महिला बचत गट विक्री प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. त्यांचा समारोपीय कार्यक्रम आज घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर महिला व बाल विकास अधिकारी राजाभाऊ व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक बालाजी शिंदे हे उपस्थित होते. अध्यक्ष समारोप जिल्हा समन्वय अधिकारी विलास जगताप यांनी केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सीएमआरसी व्यवस्थापक विलास पंडित यांनी केले, तर आभार स्वप्नपूर्ती सीएमआरसीचे व्यवस्थापक सुनील चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमांमध्ये उत्कृष्ट महिला बचत गटांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या प्रदर्शनामध्ये इतर सहभागी महिला बचत गटांचा देखील मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाकरता सर्व व्यवस्थापक, लेखापाल, विकास सल्लागार तसेच सर्व सहयोगींनी आ- परिश्रम घेतले. त्याचबरोबर संतोष ठाकूर, रफिक शेख यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.